जीएसटी करप्रणाली अतिशय पारदर्शी असल्याने सर्वांनी उत्पादन शुल्क विभागाचे सहकार्य घ्यावे, अतिरिक्त आयुक्त के के श्रीवास्तव यांनी असे आवाहन केले आहे. वस्तू आणि सेवा कर म्हणजे जीएसटी ही करप्रणाली अतिशय पारदर्शी असणार आहे. त्यामुळे कोणत्याही करदात्याने याविषयी न्यूनगंड न बाळगता उत्पादन शुल्क विभागाचे सहकार्य घ्यावे, असे आवाहन केंद्रीय उत्पादन शुल्क वि- कोल्हापूर विभागाचे अतिरिक्त आयुक्त के के श्रीवास्तव यांनी केले. ते बुधवारी सांगलीत आयोजित केलेल्या एस एस टी कार्यशाळेमध्ये बोलत होते. यावेळी सहाय्यक आयुक्त डी पी सिंग, अश्विन कुमार हुक्के, वसंतदादा औद्योगिक वसाहतीचे संचालक M R Jain, chartered accountant संघटनेचे रमेश जोशी, व्यापारी असोसिएशनचे आशिष शहा यांच्यासह शहरातील व्यापारी आणि सनदी लेखापाल मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अश्विन कुमार हुक्के यांनी जीएसटी करप्रणालीबाबत मार्गदर्शन केले, तर के के श्रीवास्तव यांनी ऑनलाईन नोंदणी करण्याचे प्रशिक्षण दिले. जीएसटी करप्रणालीसाठी नोंदणी करण्यासाठी सध्या शासनाचे काम सुरू असल्याने डिजिटल सह्या घेताना अडचण होत आहे, ती लवकरच सुधारण्यात येईल, असेही श्रीवास्तव यांनी यावेळी सांगितले आहे.